केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या अडचणींमध्ये वाढ झालेली आहे. निवडणूक रोख्यांसंदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. बंगळुरु पोलिसांनी nirmala sitharaman आणि ईडीचे अधिकारी तसंच काही भाजप नेत्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती आहे. रद्द केलेल्या निवडणूक रोख्यांच्या योजनेसंदर्भातील तक्रारीच्या पार्श्वभूमीवरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जनाधिकार संघर्ष परिषदचे सहअध्यक्ष आदर्श अय्यर यांच्या तक्रारीवरनं गुन्ह्याची नोंद झालेली आहे. अर्थातच मोठी घडामोड म्हणून याकडे बघावं लागेल. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या दिल्लीहून आपल्यासोबत आहेत. शिवाजी, मोठी घडामोड, केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या अडचणींमध्ये वाढ होताना दिसते.
न्यायालयाच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बंगळुरूमधील लोकप्रतिनिधीच्या मॅजिस्ट्रेट न्यायालयाने आदेश दिल्यानंतर इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भात हा गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये साधारण 4 लोकांना आरोपी करण्यात आलेले आहे. आरोपी क्रमांक 1 ह्या nirmala sitharaman आहे. त्यानंतर जे.पी. नड्डा यांचंही नाव आहे आरोपीमध्ये. त्यानंतर कर्नाटक भाजपचे BY Vijendra, Karnataka भाजपचे हे अध्यक्ष आहेत, यांना देखील आरोपी करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ईडीला देखील आरोपी करण्यात आलेला आहे. जे या सगळ्या प्रकरणावरती जे भाष्य करण्यात आलेलं आहे, अधिकृतपणे ज्या संस्थेने ही केस दाखल केली त्यांच्या मते असं म्हणणं आहे की nirmala sitharaman आणि अंमलबजावणी संचालय म्हणजे ईडी या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहेत आणि ज्या ज्या कंपन्यांवरती ईडीने धाडी टाकल्या त्यानंतर त्या कंपन्यांकडनं इलेक्ट्रॉल बॉन्ड वसूल करण्यात आला आणि या सगळ्यामध्ये आरोपी क्रमांक 1 nirmala sitharaman, आरोपी क्रमांक 2 ईडी, 3 आरोपी क्रमांक म्हणून जे.पी. नड्डा यांचं सगळं नाव यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि एक प्रकारे ही नेक्सस आहे असं सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. अगोदर ईडी कडनं धाड टाकल्या जातात आणि त्यानंतर त्या कंपनीकडनं इलेक्ट्रॉल बॉन्ड भाजपने वसूल केले असं या सांगण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण जर पाहिलं तर ज्या कंपन्या आहेत, Koppers company, Messrs Sterlite, Messrs Vedanta company यांची उदाहरणं देखील देण्यात आलेली आहेत. या कंपनीच्या अगोदर धाडी टाकण्यात आल्या, त्याच्यानंतर त्यांच्याकडनं 230 कोटी रुपयाचे इलेक्ट्रॉल बॉन्ड घेण्यात आले असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे. सध्या nirmala sitharaman ह्या परदेशात आहे, त्या आल्यानंतर त्यासाठी चौकशी होईल अशी शक्यता आहे. मात्र यामध्ये जी चौकशी संस्था आहे ईडी तीच सहभागी असल्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता पुढे काय घडतंय ते पाहणं महत्वाचं आहे. सध्याची परिस्थिती पाहिली तर या सगळ्या प्रकरणावरती कर्नाटक भाजप कदाचित उच्च न्यायालयामध्ये हा दाखल झालेला गुन्हा रद्द करण्याचा प्रयत्न करू शकते. मात्र सध्या तरी या प्रकरणामुळे भाजपचे बरेच
बरोबर, हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता कशा घडामोडी घडतात आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.